ठाकरेंच्या शिवसेनेचं मुखपत्र असलेल्या सामनामधून उपमुख्यमंत्री अजित पवारांचा खरपूस समाचार घेतलाय. आयपीएस अंजली कृष्णांसोबत घडलेला प्रकार इतर congress शासित राज्यांमध्ये घडला असता तर भाजपनं रान पेटवलं असतं, असा निशाणा सामनामधून साधण्यात आलाय. आता baramati च्या कोणत्या चौकात टायर टाकून ajit pawar स्वतःला लटकवून घेणार, असा सवाल सामनामधून उपस्थित केलाय. तर सामनामध्ये नेमकं काय म्हणण्यात आलेलं आहे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊयात. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी आयपीएस अंजना कृष्णांना जो धमक्या वगैरे देण्याचा प्रकार केला तो पश्चिम बंगाल, telangana, karnataka, jharkhand, himachal pradesh अशा राज्यांमध्ये घडला असता तर भाजपवाल्यांनी कायदा सुव्यवस्था कोसळली हो म्हणून छाती बडवण्याचा जाहीर कार्यक्रम रस्त्यावर केला असता. महाराष्ट्रात सगळं कसं शांत शांत, जणू अजित पवारांकडून त्या पोलीस अधिकाऱ्यास धमक्या दिलेल्या नाहीत तर दूरध्वनीवरून गायत्री मंत्राचा जप घडला. baramati च्या कोणत्या चौकात टायर टांगून त्यावर ajit pawar स्वतःला उलटे लटकवून घेणार आहेत, अशी सामनामधून टीका करण्यात आली. आणि यानंतर बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेतोय, लगेच परत येतोय. पाहत रहा ABP Majha.